पुत्रदा एकादशीला आपण असे काही उपाय केले तर या उपायाने आपल्या घरामध्ये धनधान्य येईल, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी येईल, याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर हे उपाय कोणते करायचे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक पुत्रदा एकादशी व्रत आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवाचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो. पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योगनिद्रामध्ये लीन होतात. या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर पुत्रदा एकादशी दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहे हे आज आपण पाहणार आहोत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. यानंतर पाच गोमती चक्रे लाल कपड्यात गुंडाळा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण करा. पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. यामुळे घरामध्ये पैशाची कमतरता राहणार नाही, त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या कर्जापासून मुक्ती मिळेल. त्याचप्रमाणे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असतील आणि या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कच्च्या दुधात तुळस आणि केशर मिसळून त्याची पूजा करावी, त्यांना अभिषेक करावा. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे पुत्रदा एकादशीला संतान होण्याचे उपाय केल्यास लवकर लाभ होतो. भगवान विष्णूच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लाडू गोपाळाची पूजा करावी आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामह शरणगत या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलतो. पुत्रदा एकादशीला कोणते प्रभावी उपाय करायचे याविषयी सविस्तर माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.